जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या चांगल्या कामात सातत्य ठेवून नागरिकांना प्रशासनाबरोबरच्या कामांमध्ये सकारात्मक बदल दिसावेत, त्यातून नागरिक सेवा आणि अधिक सक्षम आणि परिणामकारक करा, अशा सूचना पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात शंभर दिवसांचा कृती आराखडा आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर त्यांनी विभाग प्रमुखांचा आढावा घेतला. नागरिक सेवा ही केवळ सुविधा नसून ती एक जबाबदारी आहे, अशी ठाम भूमिका मांडत पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील विभाग प्रमुखांशी शंभर दिवसांच्या कृती आराखड्यावर सविस्तर चर्चा केली. शाहूजी सभागृहात पार पडलेल्या या आढावा बैठकीत जिल्ह्यातील सर्वच महत्त्वाच्या विभागांनी आपापल्या क्षेत्रातील कामाचा आढावा सादर केला. नागरिकांपर्यंत पोहोचणाऱ्या सेवा अधिक प्रभावी करण्यासाठी अंमलबजावणीत नाविन्य आणण्याच्या सूचना देण्यात आल्या. डॉक्टर पुलकुंडवार यांनी डिजिटल प्रणालींचा अधिक वापर, तक्रारींचं त्वरित निराकरण, पारदर्शी सेवा वितरण आणि प्रत्येक कार्यालयात सकारात्मक बदल घडवण्यावर भर दिला. शासनाच्या योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचतोय का, यावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित करत सुधारणांची सुरुवातही यातूनच झाली पाहिजे असं स्पष्टपणे सांगितलं. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी संपत खिलारे आणि इतर विभाग प्रमुख उपस्थित होते. प्रत्येक विभागानं आपल्या अडचणी आणि संभाव्य उपाययोजनाही मांडल्या. या शंभर दिवसांच्या कृती आराखड्यातून नागरिकांना प्रशासनाबाबतचा दृष्टिकोन बदलून सरकारी सेवा म्हणजे तत्परता आणि विश्वासार्हता हे ठसवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे.